परिणाम असा झाला की तेथील पंतप्रधान शेख हसीना यांना राजीनामा देऊन देश सोडावा लागला. याबाबत आपण या सरकारला आणि आपल्या आंदोलनाची अ, पुढील अ, इशारा वगैरे काही सरकारला देणार का?
नाही नाही, तसं नाही. कधी घडलंय का हे आता?
आज.
अच्छा, आरक्षणाची किंमत गोरगरिबालाच कळते, सरकारला नाही कळणार. कारण शेवटी अं, गोरगरिबांचे पोरं आत्महत्या करतायत, गोरगरीब शेतकरी आत्महत्या करतो. आरक्षणाची किंमत विद्यार्थ्यांना आणि सगळ्या जातीतल्या विद्यार्थिनीला कळते. आरक्षण काय गोष्ट आहे, आरक्षणामुळं किती भविष्य घडतंय, लेकरं किती मोठे होते, या आरक्षणाची किंमत गोरगरिबाला श्रीमंताला नाही म्हणून असे प्रकार होते. किंवा सत्ताधारी असे जाणून बुजून गोरगरिबाशी अं, कसायासारखं वागत म्हणून या परिस्थिती उद्भवायला लागल्या. परंतु महाराष्ट्रात तसं काय होणार नाही, कारण हे राज्य गोरगरिबांचं, तिथं कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, लोकशाही शांततेत राहिली पाहिजे. जरी यांना मस्ती असली, त्या कोण म्हणला तुम्ही आता त्या देशात जसं चाललंय त्यांच्यापेक्षा जास्त मस्ती यांना आहे, त्या सत्ताधाऱ्यांना. यांना असं वाटतं की दंगली झाल्या पाहिजे, ओबीसी आमच्या अंगावर घालते, काही आमचेच मराठींचे नेते आमच्या अंगावर घालते, देवेंद्र फडणवीस सारखे मंत्री सत्तेचा दुरुपयोग करते. यांची इच्छा आहे दंगली झाल्या पाहिजे, पण मराठींची इच्छा.